नृसिंहवाडी दत्त मंदिर संपूर्ण पाण्याखाली. कोयना, राधानगरी आणि वारणा धरणातून मागील 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे नरसिंहवाडी येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलं आहे. परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. गुरुवारी पहाटेपासूनच पाण्याची पातळी झपाट्याने वाढत गेली असून अवघ्या 8 तासात सुमारे 4 फूट वाढ झाली आहे. याचा परिणाम म्हणून कृष्णा नदी पात्राबाहेर पडली असून पवित्र दत्त मंदिरात पाणी शिरलंय. मंदिरात दरवर्षी दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांना यामुळे मोठी गैरसोय होतीये. दत्त महाराजांची उत्सव मूर्ती दर्शनासाठी टेंबेस्वामी मठासमोर ठेवण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी कृष्णा नदीचं पाणी पोहोचल्यानं भाविकांना पाण्यातूनच दर्शन घ्यावं लागतंय. तरी श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार असल्यानं पहाटेपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पाण्याची तीव्रता लक्षात घेता प्रशासनानं त्वरित खबरदारी घेतली आहे. मंदिर परिसरात बॅरिगेट लावण्यात आले आणि पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून नागरिकांना सुरक्षित अंतर राखूनच दर्शन घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान हवामान विभागानं पुढील 2 दिवस जोरदार पावसाचा इशारा दिल्यामुळे पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे भाविकांनी आवश्यक खबरदारी घेणं गरजेचं ठरत आहे.